भंडाऱ्यात वाघासोबत सेल्फी, नागरिकांनी मात्र त्या ठिकाणी अजब धाडस केलेलं आहे. लाखांदूर तालुक्यातील हरदोली गावात वाघाचा मुक्त संचार आहे. मुक्त संचार पाहायला मिळत आहे. वाघाला पाहण्यासाठी हरदोली गावातील नागरिकांची गर्दी झाली आहे. मानवी वस्तीत आलेल्या वाघाला वन विभागाच्या टीमनं जेरबंद केलंय. मात्र धक्कादायक असं कृत्य या ठिकाणी या नागरिकांनी केलेलं आहे. वाघाला पाहण्यासाठी गर्दी केली, मात्र त्या ठिकाणी वाघासोबत सेल्फी काढण्याचं अजब धाडस या ठिकाणी नागरिकांनी केलं. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील हरदोली गावात हा संपूर्ण प्रकार घडला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे आपल्यासोबत जोडलेत. अक्षय, वाघाला पाहण्यासाठी हरदोली गावात नागरिकांनी गर्दी केली हे स्वाभाविक आहे, मात्र नागरिकांचं अजब धाडस त्या ठिकाणी भंडाऱ्यात वाघासोबत सेल्फी काढताना पाहायला मिळालं. काय या संदर्भात सविस्तर माहिती, हा संपूर्ण पराक्रम नेमका केव्हाचा आहे?
नक्कीच भंडारा जिल्ह्यात वाघाला नागरिकांनी अडवून ठेवल्याची घटना ही लाखांदूर तालुक्यातील हरदोली गावाजवळ घडली आहे. वाघ दिसताच नागरिकांनी वाघ पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. या दरम्यान लोकांनी तर वाघाच्या जवळ जाऊन सेल्फी काढले आणि व्हिडिओ देखील व्हायरल केले आहे. त्यामुळे आता घटनास्थळी वन विभागाची टीम पोहोचली असून वाघाला जेरबंद करण्यात येणार आहे.
नक्कीच अक्षय, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल. तर भंडाऱ्यामध्ये वाघासोबत सेल्फी काढण्याचा प्रकार अतिशय धक्कादायक आणि प्रकार हा समोर आलाय. हरदोली गावातील नागरिकांची त्या ठिकाणी गर्दी पाहायला मिळाली.